नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड पोलीस स्टेशनचा अमृत महोत्सव कार्यक्रम प्रजासत्ताक दिनी विविध उपक्रम घेऊन साजरा. आज भारतामध्ये 75वा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना त्याचे औचित्य साधून विक्रमगड गावामध्ये पोलीस स्टेशनला 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल अमृत महोत्सव कार्यक्रम विविध उपक्रमासहित साजरा करण्यात आला. यावेळी रक्तदानाच्या शिबिराचे आयोजन करण्यात आलं. रक्तदान करणाऱ्यास प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच जनसंवाद अभियानांतर्गत बालविवाह व वेठबिगार विषयावर सन्मानितांकडून कायदे संदर्भात माहिती विस्तृतपणे समजावण्यात आले. जनता आणि पोलिसांच्या मध्ये सुसंवाद होण्यासाठी मार्गदर्शन व त्यातील त्रुटीचे विश्लेषण करण्यात आले. महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम सुद्धा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पोलीस अधीक्षक पालघर श्री बाळासाहेब पाटील,
उप पोलीस अधीक्षक पालघर श्री पंकज शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार विभागचे श्री श्लेष काळे या मान्यवरांसहित सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र पारखे विक्रमगड व त्यांच्या सहकर्मचाऱ्यांच्या आयोजनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार सौ चारुशिला पवार, विक्रमगड पंचायत समिती सभापती श्री यशवंत कनोजा, व्यापारी असोसिएशनचे सदस्य, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, बीजेपीचे पुंडलिक भानुशाली व इतर राजकीय पक्षाचे नेते व कार्यकर्ते तसेच विक्रमगडच्या पंचक्रोशीतील जनता या ठिकाणी उपस्थित होती.
वार्ताहर कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला नईम बेग, सिनियर क्राईम रिपोर्टर पालघर यांची रिपोर्ट.
तुम्हाला IndiaNews28मध्ये आपलं स्वागत आहे. हा जो जनसंवाद कार्यक्रम झालेला आहे त्याची माहिती सर द्याल आम्हाला थोडंसं सांगा, म्हणजे हा कार्यक्रम किती मोठ्या प्रमाणात तुम्ही ह्याच्या पुढे हा तर आम्ही बघितलेला आहे, पण अजून असाच कार्यक्रम प्रत्येक तालुक्यामध्ये अजून करणार आहेत का फक्त विक्रमगड म्हणून राहणार आहे?
माननीय बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 1.5 वर्षापासून जनसंवाद अभियानाची सुरुवात झालेली आहे. या जनसंवाद अभियान हे प्रत्येक पोलीस स्टेशन आणि डिव्हिजन स्तरावर राबवण्यात चालू आहे. त्या अंतर्गत बालविवाह प्रथा, वेठबिगारी प्रथा किंवा लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रत्येक गावामध्ये एक पोलीस या पद्धतीची एक संकल्पना या जनसंवाद अभियानाच्या माध्यमातून राबवलेली आहे. हे अभियान फक्त विक्रमगड तालुक्यापुरतं मर्यादित नसून हे पूर्ण जिल्ह्यासाठी लागू केलेलं आहे. याचा परिणाम खूप चांगला, त्याचे सकारात्मक फळं आपल्याला प्राप्त होत आहेत. याच्यापूर्वी जनसंवादच्या माध्यमातून आपण कित्येक गावं दारूबंदी मुक्त केलेले आहेत. त्याचबरोबर ज्या घटनेवर आधारित हे जनसंवाद अभियानाची सुरुवात झाली होती ते साधू हत्याकांड, त्या साधू हत्याकांडाच्या 3 वेळेस पुनरावृत्ती आपण टाळलेली आहे. त्यामध्ये वाडामध्ये, सफाळ्यामध्ये आणि वानगावमध्ये अशा 3 ठिकाणी असंच साधूंना लोकांनी घेरलं होतं, परंतु लोकांना सदरची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्यांनी पोलिसांना संपर्क साधून ते घटना पुन्हा होऊ दिली नाही, हे जनसंवादचं यश आहे. विक्रमगडमध्ये आज जे जनसंवाद अभियान राबवलेलं आहे याच्या मागं एक मोठी पार्श्वभूमी आहे. विक्रमगड पोलीस स्टेशन्सला आज 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 75 वर्ष पूर्णत्वाचा एक सोहळा आपल्याला इथं आयोजित करायचा होता. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या स्थानिक समस्या आहेत, बालविवाह आहे, वेठबिगारी आहे, यावर लोकांचं प्रबोधन करणं सुद्धा गरजेचं होतं. त्यासाठी विविध वक्ते आणि काही पथनाट्य आपण इथं बोलवले होते आणि त्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे.
सर, बालविवाह हा मोठा प्रश्न ग्रामीण भागात होता, तर त्याच्यावर तोडगा कमी प्रमाणात झालेला आहे का?
होय, यामध्ये मी जव्हार डिव्हिजनमध्ये गेल्या एक 8 महिन्यापूर्वी चार्ज घेतलेला आहे. त्यावेळेस मी पहिल्यांदा जव्हारमध्ये चार्ज घेतल्यानंतर एक चौथ्या पाचव्या दिवशीच आपण बालविवाहाच्या अनुषंगानं इथं एक कार्यक्रम जव्हारमध्ये आयोजित केला होता. त्यामध्ये जवळजवळ 300 ते 400 मुली आणि महिला त्यात सहभागी झाल्या होत्या. त्याचे सकारात्मक परिणाम आता आपल्याला दिसत आहेत. त्याचे कारण म्हणजे याच्यापूर्वी जे वैद्यकीय परिस्थिती होती त्या ठिकाणी दाखल होणारे, पोलीस स्टेशन्सला दाखल होणारे पोक्सो कायद्याअंतर्गतचे गुन्हे होते, त्या गुन्ह्यामध्ये निश्चितच घट झालेली आहे. त्यामुळे त्याचे सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येत आहेत.
प्रतिसाद भेटला तुम्हाला?
आज विक्रमगड पोलीस स्टेशन्सला आपण हे 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त इथं विविध कार्यक्रम आयोजित केलेले होते. त्यामध्ये महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचबरोबर एक वैद्यकीय शिबिर इथं आयोजित केलेलं होतं, त्यामध्ये रक्तदान शिबिर सुद्धा आपण आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जनसंवाद अभियानाच्या अंतर्गत आपण बालविवाह आणि वेठबिगारी या कायद्याच्या अनुषंगाने जनजागृती होण्यासाठी आपण विविध वक्ते बोलवले होते. या कार्यक्रमाला अंदाजे एक 400 ते 450 लोक उपस्थित होते. त्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आढळून आलेला आहे.
जे रक्तदान शिबिर झाले याच्यावर किती पॅकेट झाले?
आतापर्यंत एक 50 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत आम्हाला अपेक्षित आहे की ते एक 200 ते 250 लोक आपल्या रक्तदान देतील.
धन्यवाद.